हाय फ्रेंड, माझं नाव बबन आहे. माझं वय 35 वर्ष आहे. एका गरीब कुटुंबाच्या घरी माझा जन्म झाला होता. घरात कुणाचाही आधार नसल्यामुळे आईवडिलांनी मला लहानपणापासूनच कामास जुंपले होते. यामुळे मी शिक्षण घेऊ शकलो नाही, कारण कामासाठी आणि दोन पैशासाठी आईवडिलांनी माझं नाव शाळेत घातलंच नाही. यामुळे मी अडाणी होतो. पैशांचा व्यवहार मी अलीकडच्या काळात शिकलो होतो, पण लेखन व वाचनामध्ये मी झिरो होतो. पोरगं जनावरासारखं काबाड कष्ट करतोय म्हणून माझं वय होऊनसुद्धा मला कोणीही मुलगी दिली नाही. यामुळे वयाच्या 35व्या वर्षीही मी एकटाच होतो आणि आता या वयात एखादं स्थळ मिळेल ही आशासुद्धा मी सोडून दिली होती. लहानपणापासूनच अनेक मालकाकडे मी काम केलं होतं. खाऊन पिऊन मी मालकाकडेच कामास राहत असे. आलेल्या पैशातून आईवडिलांचं भागवत असे. यामुळे त्यांनाही बरं वाटायचं. आपलं पोरगं कष्ट करून पोट भरतंय एवढंच समाधान त्यांना होतं. त्यांचा मी एकुलता एक मुलगा होतो. मला एक मोठी बहीण होती. तिचं लग्न 8 वर्षापूर्वीच झालं होतं. तिलाही शेतकरी नवरा मिळाला होता. तिच्या पोटापुरतं तिला जमीन होती. माझी तिला खूप चिंता वाटत असे. तिला वाटायचं माझ्या भावाला कशीतरी बायको मिळावी म्हणजे तो कसेही करून खाईल आणि तिच्याबरोबर संसार करेल. आमच्या गावातील एका मालकाबरोबर माझी किरकिर झाल्यामुळे मी शेजारच्या गावातील बागायतदाराकडे सालगडी म्हणून कामास राहिलो होतो. ते दोघेच नवरा बायको होते. त्यांची मुलं शिक्षणासाठी बाहेरगावी होते. त्यांना शेती बरीच होती आणि बरीच बागायती होती. त्यामुळे काम भरपूर होते. मी त्यांच्याकडे नवीनच कामास आलो होतो. त्या मालकाचे नाव संतोष होतं, तर मालकिनीचे नाव सुमन होतं. त्या दोघांचाही स्वभाव मला आवडला होता, कारण कामाबरोबरच ते माझी वैयक्तिक काळजीही घेत असत. सुमन मालकीण दिसायला खूपच चांगली व सुंदर बाई होती. म्हशीचं दूध खाऊन ती चांगलीच जाड व मजबूत झाली होती. मालकही तिच्यासारखेच झाले होते. यामुळे मी त्यांना मुद्दाम म्हणायचो, दूध खाणे कमी करा, नाहीतर जाड होताल. काही दिवसानंतर मला मालकिनीची एक गोष्ट लक्षात आली. मालक एवढे मजबूत असूनही ते आपल्या बायकोला समाधानी ठेवत नव्हते, कारण त्या कामासाठी सुमनची खूपच चिडचिड होत असे. का कोणास ठाऊक तिला चांगली जवानी चढायला लागली होती, तसा तिचा नवरा त्यापासून दूर होत चालला होता. यामुळे तिची ती गरज भागत नव्हती आणि यामुळे सारखी चिडचिड करायची. मीही दिसायला मजबूत व जाडजूड होतो, यामुळे ती मला थोडं जवळ करत होती. तिचा नवरा बाहेर गेला की ती माझ्यासोबत वेगळेच चाळे करायची. तिला वाटायचं, एवढा मोठा माणूस, तोही बिना लग्नाचा, आपला नवरा आता ते काम करत नाही, निदान याच्याकडून तरी ते काम करून घ्यावं, असं तिला सारखं वाटायचं. मीही या संधीची वाट पाहत होतो, कारण या वयापर्यंत मी अजून या गोष्टीचा आनंद घेतलाच नव्हता.
एके दिवशी मालक 2 दिवसासाठी एका लग्नाला बाहेरगावी गेले होते. यामुळे सुमन घरात एकटीच होती. मला वाटलं आता ती नक्कीच आपल्याकडून ती सेवा करून घेणार. यामुळे मी आधीच साफसफाई केली होती. यामुळे माझी ती जागा खूपच चकाचक झाली होती. मालक गेल्यावर ती मला लगेच म्हणाली, बबन, तू शेतात लवकर जा आणि मोटार चालू करून उसाला पाणी दे. मी नंतर तुझा जेवणाचा डबा घेऊन येते. मालकिणीने सांगितल्यामुळे मी लगेच हातामध्ये खोरं घेतलं आणि उसाला पाणी देण्यासाठी शेतामध्ये आलो. मोटर चालू करून मी एका झाडाखाली बसलो होतो. तेवढ्यात सुमन मला येताना दिसली. ती खूपच नटून आली होती आणि अंगावर वेगळ्याच प्रकारचे सेंट मारला होता. यामुळे ती जवळ आल्यावर खूपच छान वास येत होता. तिची भरदार छाती व मागचा फुगलेला भाग पाहून मला वाटायचं लगेच हिला उसामध्ये घेऊन ते करावं. थोड्या वेळाने त्या झाडाखाली आम्ही दोघे जेवलो होतो. जेवताना ती सारखं माझ्याकडे पाहायची. जेवणानंतर ती झाडाखाली बसली आणि मी उसाला पाणी देऊ लागलो. एवढ्यात तिने मला जवळ बोलावलं आणि ती मला म्हणाली, अरे बबन, तुला एक गोष्ट सांगायची आहे. तुझं लग्न झालं नाही तरीही तू कसं काय राहतोस? तिला काय म्हणायचं होतं ते मी ओळखलं होतं. मी म्हणालो, मालकीनबाई, मला कोणी मुलगीच दिली नाही तर मी काय करू? यानंतर ती मला म्हणाली, आमच्या नवऱ्यालाही काय झाले कुणास ठाऊक, खूप दिवसापासून त्यांचं ते कामच करत नाही. यामुळे माझी घरात चिडचिड होते. हे बघ बबन, मी तुला त्या कामासाठी ठेवणार आहे, फक्त तू याविषयी कोणालाही सांगू नकोस. मी म्हणालो, मालकीनबाई, ही गोष्ट मी कोणालाही सांगणार नाही, यामुळे तुम्ही त्याची काळजी अजिबात करू नका. मी असं बोलत असताना तिने उभे राहून आजूबाजूला सगळीकडे पाहिलं. दुसऱ्या शेतामध्ये कोणीच दिसत नव्हतं. मी म्हणालो, मालकीनबाई, कोणाला घाबरता, आपण उसातच जाऊ. थोड्या वेळाने मी हातपाय स्वच्छ धुतले आणि मालकिनीला घेऊन उसात आलो. उसात थोडी मोकळी जागा केली आणि मी तिला बराच वेळ ते काम करत राहिलो. माझ्यापासून तिला खूपच समाधान मिळालं होतं. यामुळे ती खूपच खुश झाली होती आणि मला शेवटी म्हणाली, आता तू मला रोज या कामासाठी शेतात घेऊन येत जा. माझ्या नवऱ्याची काळजी करू नकोस, मी त्याला गार करते. आमचं असं ठरल्यावर ती मला रोज शेतामध्ये जेवणाचा डबा घेऊन यायची आणि मग मी सलग 2-3 तास तिचा उपभोग घ्यायचो आणि तिचं समाधान करून मोकळा व्हायचो.